आज जो या म्हसवड नगरीमध्ये राज्यव्यापी धनगर समाजाच्या वतीनं आमरण उपोषणाचा 9वा दिवस, या 9व्या दिवशी संपूर्ण राज्यातल्या धनगर समाज बांधवांच्या वतीनं हा जो इशारा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता, या इशारा मेळाव्यामध्ये जो काही इथं जमलेल्या धनगर समाजानं वेगवेगळे मुद्दे सांगितले, त्याप्रमाणे एक 4 ते 5 इशारे या धनगर समाजाच्या वतीनं ह्या बेजबाबदार सरकारला देण्यात आलेले आहेत. त्यातला सगळ्यात पहिला इशारा म्हणजे ह्या असणाऱ्या प्रस्थापित आणि विशेष करून विधिमंडळामध्ये विधान परिषद, विधानसभा, लोकसभा आणि राज्यसभा ह्या ठिकाणी बसणाऱ्या कुठल्याही लोकप्रतिनिधीला आपल्या गावामध्ये येऊ द्यायचं नाही. दुसरा देण्यात आलेला इशारा तो म्हणजे असा आहे की जर शक्य असेल तर या असणाऱ्या धनगर समाजानं जर उपोषण करते आणि इथं असणारी कोर कमिटी निर्णय देत असेल तर त्याप्रमाणे या असणाऱ्या मतदान प्रक्रियेवरती बहिष्कार घालावा. तिसरी जी गोष्ट सांगण्यात आलेली आहे ती म्हणजे ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल, ज्या ज्या ठिकाणी धनगर आणि धनगर समाजाच्या विचाराला जे काय नेते मंडळी, जे काय कार्यकर्ते जागरूक आहेत, जे काय त्या वचनाला जागतायत, त्याच्यातून एकच अर्थ निघतो, एकच पक्ष म्हणजे माझा पक्ष तो धनगर पक्ष, ना नेता ना पक्ष, माझा फक्त पक्ष धनगर आरक्षण, असे वेगवेगळे मुद्दे या निर्धार मेळाव्यामध्ये, या इशारा मेळाव्यामध्ये पुढे आले. आणि या इशारा मेळाव्यामध्ये जी काय चर्चा झाली त्या चर्चेच्या अनुषंगानं पुढची दिशा उपोषण करते कोर कमिटीचे महाराष्ट्र राज्याचे सर्व कार्यकर्ते जमून ठरवतील आणि ती काय असणारी प्रक्रिया ठरेल ती इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, या माध्यमातून लवकरात लवकर म्हणजे उद्याच सकल धनगर समाजासमोर आणि सकल महाराष्ट्रासमोर पोहोचवली जाईल. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.